याचा काय लावायचा तो अर्थ तुमचा तुम्ही लावा, पण भारत मातेच्या सुपुत्रावर भवानीची कृपा एवढं निश्चित. त्यामुळे कुठलीही वाईट शक्ती त्याचा बालही बाका करू शकत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. व्हिडिओचं थंबनेल आणि शीर्षक पाहून तुमच्या लक्षात आलं असेलच की किती महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर आज आपण बोलणार आहोत. कसं आहे की भारताच्या पंतप्रधानाचा परदेशात घातपातानं कार्यक्रम करण्याचा प्रयत्न हा काही पहिल्यांदाच झालेला नाही आहे. यापूर्वी म्हणजे 1966 साली लाल बहादूर शास्त्री यांच्यावर ताशकंदमध्ये विषप्रयोग करून त्यांना ठार मारलं गेले. भलेही सांगताना लोक काहीही सांगतात की त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता, वेळेवर उपचार मिळाले नाहीत वगैरे वगैरे, पण शास्त्रीजींचा काळा निळा पडलेला देह हा स्वतःतच एक स्पष्ट पुरावा होता की त्यांच्यावर विषप्रयोग झाला आहे. रशियात घाईघाईत उरकलेलं पोस्टमार्टेम आणि त्यानंतर भारतात शास्त्रीजींच्या कुटुंबियांनी मागणी करून देखील पुन्हा पोस्टमार्टेम न करणं, तातडीनं अंत्यसंस्कार उरकून घेणं, याला काय म्हणायचं होतं? त्यावेळेसच एका षडयंत्राला बळी पडत भारतानं आपला खमका नेता गमावला. पण यावेळेसही असाच प्रयत्न करून देखील मोदींना संपवण्यात त्यांच्या शत्रूंना यश आलेलं नाही आहे. ताशकंद 2.0 होता होता राहिलं आणि आई भवानीच्या कृपेनं मोदी बचावले. मोदींना संपवण्यासाठी रचलेल्या कटाच्या मुळाशी जाताना आपल्याला काही घटना, काही प्रसंग आधी नीट अभ्यासायला लागतील. सगळ्यात आधी 14 ऑक्टोबर 2025ला बांगलादेशमधल्या ढाका मिरपूरमधल्या एका सूत गिरणीला आग लागते. त्याच गिरणीला खेटून असलेल्या केमिकल फॅक्टरीलाही आग लागते. ही आग मोठी भीषण असते, सारं काही जळून खाक होतं. त्यानंतर 2 दिवसांच्या गॅपने 16 तारखेला पुन्हा रात्रीच्याच वेळेला चट्टोग्राम एक्सपोर्ट प्रोसेसिंग झोनमध्ये अशीच एक आग लागते. ही आगही रात्रभर ढणढणत राहते, सारं काही जळून खाक होतं. पुन्हा 2 दिवसांच्या गॅपने परत आग लागते 18 तारखेला. अशीच आग, ही आग लागते हजरत शाहजलाल इंटरनॅशनल एअरपोर्ट जवळच्या कार्गो विलेजला. आपण आपल्या भिवंडीजवळचे कार्गो हब पाहिलेत, त्याच्या कितीतरी पटीनं भव्य मोठे असे क्षमतेनं दुप्पट तिप्पट असलेले मोठे कार्गो हब या ठिकाणी होते. त्यांनाही रात्रीच्या अंधारातच आग लागते. इथंही मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आता काय नुकसान झालं ते प्रथमदर्शनी बाहेर येत नाही, त्यावर नंतर बोलता येईल. बांगलादेशातल्या जागोजागी लागलेल्या आगीनं पाकिस्तानच्या डांगीतून धूर निघत होता त्यावेळेला, आणि तिथं पाकिस्तानात बसलेल्या अमेरिकन एजंटांच्या बुडाला धग लागत होती. आग बांगलादेशात आणि धग अमेरिकेला, हे नेमकं का? आगीत कुणाचे आणि कसले मनसुबे उद्ध्वस्त झाले होते, जळून गेले होते, याचा मात्र लागलीच उलगडा झाला नाही. पण परवा मोदींचं एक भाषण ऐकलं, त्यातलं एक वाक्य, ते वाक्य मनाला भिडलं, कारण ते वाक्य तितकंच आशयगर्भ होतं, अनेक अर्थ त्यात दडलेले होते. काय होतं ते वाक्य ऐका.
कल रात ही मैं जापान और चीन की यात्रा करके वापस लौटा हूं।
आप गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
मैं गया था इसकी ताली बजा रहे हो या मैं वापस आया इसकी ताली बजा रहे हो? मोदींच्या या प्रश्नात बरंच काही दडलंय. मित्रो, शास्त्रीजींवर जसा षडयंत्री प्रयोग झाला तसाच एक प्रयोग मोदीजींवरही होणार होता का, आणि तोही चायनामध्ये? आपल्या आजच्या व्हिडिओत याच प्रश्नांचा आपण एक मागोवा घेणार आहोत. चीनमध्ये नुकत्याच आटोपलेल्या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या म्हणजेच SCOच्या शिखर परिषदेच्या दरम्यान जगानं एक प्रोटोकॉल तोडणारी घटना पाहिली. रशियन राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी चक्क 45 मिनिटं पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत त्यांच्या लिमोझिन कारमध्ये बसून चर्चा केली. त्याआधी मोदी आपल्या इतर भेटीगाठी आटोपून येत आहेत म्हणून पुतीन यांनी 15 ते 20 मिनिटं मोदींची वाट पाहिली, गाडीत बसून होते. राष्ट्रप्रमुखांच्या प्रत्येक मिनिटांचा प्रोटोकॉल ठरलेला असताना पुतीन मोदींसाठी गाडीत बसून का होते? हा प्रसंग म्हणजे भारत रशिया मैत्रीचा सोहळा होता का? तर नाही मित्रांनो, ही एक जीवघेण्या धोक्याबद्दलची एक अत्यंत गंभीर बैठक होती. पुतीन आणि ट्रम्प यांच्या अलास्कामध्ये झालेल्या बैठकीचा रिपोर्ट ते मोदींना देण्यासाठी थांबले होते असं काही माध्यमांनी त्यानंतर सांगितलेलं आहे. पण ट्रम्प आणि पुतीन भेटीत नेमकं काय घडलंय हे पुतीन यांनी मोदींना याआधीच सांगितलेलं होतं. तसं ट्विट मोदींनी मला वाटतं गेल्याच आठवड्यात केलं देखील आहे. मग हे पुतीनच्या गाडीत बसून कसल्या शेळोब्याच्या गप्पा मारत होते? मित्रो, आता तुम्हाला जरा मागे घेऊन जातो. सुरुवातीला बांगलादेशमधल्या एका पाठोपाठ एक अशा लागलेल्या आगींच्या घटना मी तुम्हाला का सांगितल्या, तर या सगळ्या स्पॉट्सवर संशयास्पद केमिकल वेपनचा साठा करून ठेवला गेल्याचा संशय रॉला होता. ही वेपन्स कोण, कुठे आणि कधी वापरणार होतं याचं उत्तर शोधायचं तर दुसरी एक घटना तुम्हाला समजून घ्यावी लागेल. टेरेन्स ऑरवेल जॅक्सन हा 50 वर्षांचा CIAचा एजंट ढाक्यातल्या वेस्टिन हॉटेलमध्ये मृतावस्थेत आढळला. अमेरिकी लष्करातला हा एक फौजी जो पुढच्या काही महिन्यातच रिटायर्ड होणार होता, जो मागच्या कित्येक महिन्यांपासून बांगलादेशात वास्तव्य करून होता, ज्याच्या निगराणीखाली चीनमध्ये SCO शिखर परिषदेला उपस्थित राहणाऱ्या नरेंद्र मोदींचं असॅसिनेशन घडवून आणायचं होतं असं म्हटलं जातं. त्या टेरेन्स जॅक्सनचा मृतदेह हा ढाक्याच्या वेस्टिन हॉटेलच्या रूम नंबर 808मध्ये 2 दिवसांनंतर सापडला. अशा बातम्या उडत उडत कानावर पडत आहेत. बरोबर, वेस्टिनच्या म्हणजे त्या हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी जेव्हा 2 दिवसांनी हा रूम नंबर 808चा दरवाजा उघडला तेव्हा आतला फौजी मेलेला आढळला. त्याला प्रचंड मारहाण आणि छळ झाला असावा अशी त्याच्या मृतदेहाची अवस्था होती. पण या मृत्यूची नोंद ढाका पोलिसांकडे दाखल केलेली नाही आहे, झालेली नाही आहे. त्याचं पोस्टमार्टेम, ऑटॉप्सी, बायोप्सी काहीच केलेलं नाही आहे. कारण या टेरेन्स जॅक्सनला जे काही काम सोपवलं गेलं होतं ते कुठवर आलं हे पाहायला आलेल्या अमेरिकन गुप्तचर यंत्रणांनी त्याला संपर्क साधायला सुरुवात केली तेव्हा त्यांचे सिग्नल्स भलत्याच कुठल्या तरी दुसऱ्या यंत्रणेकडून डिसेप्ट केले जात आहेत.
हे त्यांच्या लक्षात आलं आणि मग CIA जागी झाली. त्यांनी आपली टीम अमेरिकन काउन्सिलेटच्या लोकांसह हॉटेल westin dhaka इथं पाठवली आणि रूम नंबर 808चा दरवाजा तोडून टेरेन्सची डेड बॉडी ताब्यात घेतली. सोबत हॉटेलच्या CCTVचं फुटेज रेकॉर्ड करणार DVRही उचलून नेला. मित्रो, हा जॅक्सन मारला गेला त्याला बहुधा 10 ते 15 दिवस झालेत. त्यानंतर 14, 16 आणि 18 ऑक्टोबरला बांगलादेशातल्या 3 महत्त्वाच्या ठिकाणांना आगी लागल्यात. या आगीचं कारण शोधलं गेलं तेव्हा एकाच प्रकारचा केमिकल बर्नचा ट्रेस सापडला असं समजतं. म्हणजे कुणीतरी जाणीवपूर्वक या 3 ठिकाणी आगी लावलेल्या आहेत एकाच पद्धतीनं. टेरेन्सला कुणीतरी त्या हॉटेल रूमवर जाऊन मजबूत चोपलेला आहे आणि त्याच्याकडून जी माहिती मिळाली आहे त्याच्या आधारे चायनात घडवलं जाणारं मोदींचं हत्याकांड रोखलं गेलं आहे असा एक नरेटिव्ह माध्यमातून पसरवला जातोय. बरेच लोक यावर बोलतात, पण यावर आपण कितपत विश्वास ठेवायचा नाही का? चायनात SCO शिखर परिषदेला PM Modi येणार आहेत आणि तिथं चिनी धर्तीवर त्यांच्या जीवाला धोका होणार आहे हे जेव्हा KGBच्या काही अधिकाऱ्यांना समजलं तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी ही बाब भारतीय गुप्तचर यंत्रणा अर्थात रॉच्या अधिकाऱ्यांना सांगितली. हे घडणार होतं चायनामध्ये, तेव्हा त्यांच्याही गुप्तचर यंत्रणेला कळवलं गेलं. चीन सरकार आणि त्यांच्या गुप्तचर यंत्रणांना त्यांच्या भूभागावर मोदींचं रक्त सांडणं परवडणारं नव्हतं. त्यामुळे त्यांनी मोदींना सुरक्षा कवच तर दिलंच, पण मधल्या काळात परिसरातले सगळे धोके सॅनिटाईज करण्यासाठी आवश्यक तो वेळ मोदींना एका सुरक्षित वर्तुळात ठेवताना गावभर बोबाटा होऊ नये म्हणून रशियन राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या बुलेट प्रूफ लिमोझिनमध्ये तब्बल पाऊण तास बसवून चर्चेचा दिखावा केला गेला. पुतीन यांच्या गाडीत बसलेले आणि नंतर बाहेर पडलेले मोदी आणि त्यांचा आक्रसलेला चेहरा हे सारं काही सांगून जात होता. पण दुसरीकडे रॉच्या अधिकाऱ्यांनी या घातपातामागे जो मास्टरमाइंड होता, जो जॅक्सन नावाचा निग्रो अमेरिकन लष्करी अधिकारी होता, त्याला तर कायमचा वर पाठवला होता. या जॅक्सननं ढाक्यात वेगवेगळ्या ठिकाणी जमवलेल्या रासायनिक शस्त्रांच्या साठ्याला, दारुगोळ्याला आणि काही भाडोत्री मारेकऱ्यांना, ज्यांना मर्सिनरीज म्हटलं जातं, त्या मर्सिनरीजना आगीत होरपळून मारून टाकलं होतं. आता फक्त या मोहिमेतले काही ट्रेसेस जे चायनामध्ये स्पॉटवर काही हरकत करणार होते त्यांना शोधून टिपलं जात होतं, जे काम खरं तर मुश्किल होतं, कारण चायनातले मारेकरी हे अमेरिकन गोरे नव्हते, पाकिस्तानी नव्हते, तर लोकल चायनीज होते. त्यांना शोधायला लागणारा वेळ हा KGB, raw आणि चायनाच्या स्टेट सिक्युरिटी मिनिस्ट्रीला म्हणजे MSSला त्रासदायक वाटत होता, तेवढा जिकिरीचा होता. मोदींना जपानमध्येच या धोक्याची कल्पना दिली गेली होती आणि SCO शिखर परिषदेत तसा त्यांना थेट धोका होणार नाही याची काळजी घेतली जाणार होती. पण शेवटी एक शतांश धोका ही धोकाच असतो आणि हा असा धोका समोर दिसत असताना सगळेच अलर्ट होते.
परिषद व्यवस्थित आटोपली आणि आई भवानीच्या कृपेनं मोदी सही सलामत भारतात परतले. मोदींवरही असलं संकट पहिल्यांदा आलेलं नाही आहे, यापूर्वी एकदा येऊन गेलेलं आहे. पंजाब आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवरच्या शेतकरी मेळाव्याला संबोधित करायला निघालेल्या मोदींना एका पुलावर अडकवून जाम करायचं आणि सीमेपलीकडून एखादं रॉकेट लॉन्चर मारून त्यांचा खेळ खलास करायचा हा बेत शिजला होता. पण त्याही वेळेला मोदींचं दैव बलवत्तर आणि या देशाचं भाग्य मोठं म्हणून ते तिथूनही सही सलामत परत आले. पण पंजाबच्या विमानतळावरून दिल्लीला जाणाऱ्या विमानात बसण्याआधी ते तिथल्या आयजीला बोलले होते की जाओ जाकर तुम्हारे सीएम को बोल दो मैं जिंदा वापस जा रहा हूँ. मोदींना त्याही कटाची पूर्वकल्पना होती, पण ते मुद्दाम त्या विषाची परीक्षा घ्यायला त्या पुलावर आपला ताफा घेऊन चढले. नशिबानं त्यांचा परतीचा मार्ग रॉंग साईडनं रस्ता करून बनवला गेला, नाहीतर पुढून मागून ट्रॅक्टर्स, टेम्पो, ट्रॉलर्सने रस्ता जाम केला गेला होता. अनेक शेतकरी आंदोलक जे त्या आंदोलकांच्या वेशात होते, हातात शस्त्र घेऊन तयार होते. पण पंतप्रधानांच्या सुरक्षा रक्षकांनी त्याही परिस्थितीत आपली ताकद दाखवली आणि मोदी तेव्हाही बचावले. परवा मोदींच्या भाषणातलं हे वाक्य
गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
ऐकलं ना? मग गया था इसलिए कि मैं आया हूं इसलिए, ये तालियां किस लिए बजाई गई? बात में दम है. सहजासहजी हरवता येत नाही त्या माणसाला, मारून संपवण्याचा प्रयत्न होतो. आधी बदनाम केला जातो, मग काय मारून संपवायचं. मोदींच्या बाबतीत तो दोनदा झाला आहे प्रयत्न असं आपण म्हणू शकतो, पण आई भवानीच्या कृपेनं मोदी पुन्हा बचावले. मित्रो, मी जे काही तुमच्यासमोर मांडले ते माझ्याकडे विविध मार्गांनी आलेल्या माहितीच्या आधारे मांडलेलं आहे. त्यातला होशियारपूरचा किस्सा तर हा आपण सगळ्यांनी टीव्हीवर लाईव्ह पाहिलेला आहे. चायनात जे घडलं ते निश्चितच.